या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व मकरंद आबा करतायत आणि आत्ता या इलेक्शनला सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा, या तिघांनी तिन्ही पक्षांनी मिळून महायुतीचे उमेदवार म्हणून आबांच्या नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं आणि या विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी चौथ्या वेळी आबांना संधी उपलब्ध करून दिली. आपण मागच्या कालखंडातील आबांची विकास कामं पाहिली तर आपण गेल्या पाच वर्षाचाच विचार केला तर साधारण चार ते साडेचार हजार कोटी रुपयाची विकास कामं आपण या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी झाले. आपलं ह्या तुमच्या वीर धरणामधून खंड लोणंद शहरासाठी जवळपास अडतीस कोटीची पासष्ट कोटीची पिण्याच्या पाण्याची योजना आपण आणण्याला आज यशस्वी झालोय. म्हणजे इथून पुढचं पंचवीस तीस वर्ष लोणंद आणि संपूर्ण परिसराचा विकास कितीही झाला, कितीही लोकसंख्या वाढली तरी पंचवीस तीस वर्ष या लोणंदला पाणी पुरवठा कमी पडणार नाही आणि तो अतिशय शुद्ध आणि चांगला पाणी पुरवठा धरणामधून आपण पाणी उचलून तो करणार आहोत. त्याच पद्धतीने खंडाळासाठी जवळपास अडतीस कोटीची, खंडाळाची कितीची अडतीस कोटीची खंडाळा शहरासाठी योजना आपण मंजूर करून आणलेली. अशी असंख्य कामं आहेत साहेब. हा मतदारसंघ जो आमचा आहे हा साधारण तीनशे साडेतीनशे गावांचा आहे. म्हणजे पाडेगावपासून ते प्रतापगडच्या पायथ्यापर्यंत तीनशे किलोमीटर लांबीचा आणि तीनशे साडेतीनशे किलोमीटर तीनशे साडेतीनशे गावांचा हा मतदारसंघ महाराष्ट्रामधला सर्वात भौगोलिकदृष्ट्या मोठा मतदारसंघ. आणि या मतदारसंघामध्ये अगदी पंचवीस पन्नास मतदान असलेले सुद्धा लहान लहान छोटी छोटी गावं ही आमच्या महाबळेश्वर तालुक्याच्या डोंगरी भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. पण तुम्ही या तीनशे साडेतीनशे गावामध्ये कोणत्याही गावामध्ये जा आणि या गावामध्ये आमदारांचा संपर्क आहे का याची तुम्ही चौकशी करा. तुम्हाला एक गाव जर का बारकं जरी वस्ती तुम्हाला मिळाली की ह्या वाडीवर आमदार येऊन गेले नाहीत किंवा येत नाहीत असं तुम्हाला या मतदारसंघामध्ये एकही गाव मिळणार नाही. त्याचबरोबर नाही की ज्या गावामध्ये कोट्यवधी रुपयाची विकास कामं झालेली नाहीत, मी लाखात आकडा घेत नाही, मी कोटीत सांगतोय. पंचवीस मताचं गाव असलं आणि पन्नास मताचं गाव असलं तरी कोट्यवधी रुपयाची विकास कामं या मतदारसंघामध्ये आबांच्या माध्यमातून आपण करण्याला यशस्वी झालोय. आणि निश्चितपणाने यामध्ये आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या सहकार्यामुळे या मतदारसंघामध्ये आपण चार साडेचार हजार कोटीचे कामं करण्याला आपण यशस्वी झालो. साहेब, या मतदारसंघामध्ये दोन साखरी साखर कारखाने आहेत आणि दोन्ही कारखाने हे पूर्वी आमच्याकडे नव्हते, आमच्या विरोधकांकडे हे कारखाने होते आणि दुर्दैवाने हे दोन्ही कारखाने आर्थिक अडचणीत आले. त्या दोन्ही कारखान्यांच्या जप्तीची वेळ आली. एक हजार कोटीचा या कारखान्यांवर दोन्ही मिळून कर्जाचा डोंगर होता आणि हे कारखाने वाचवण्यासाठी लोकांनी आबांना सांगितलं की तुम्ही या इलेक्शनमध्ये पडा, तुम्ही या कारखाने निवडणूक करून घ्या आणि दोन्ही कारखाने आम्ही ताब्यात घेतले. लोकांना आश्वासन दिलं होतं की हे दोन्ही कारखाने आर्थिक अडचणीतनं आम्ही वाचू. त्या पद्धतीने आज आपण पाहिलं तर या राज्य शासनाच्या युतीच्या शासनाने थक हमीचा निर्णय घेऊन महाराष्ट्रातल्या अडचणीतल्या कारखान्यांना थक हमीचा निर्णय घेतला. एकूण सोळा कारखान्यांना बावीसशे कोटी रुपयाची थक हमी राज्य शासनाने निर्णय घेतला. त्यामधील पंचवीस टक्के रक्कम चारशे सदुसष्ट कोटी हे फक्त आपल्या दोन कारखान्यांना मिळाले. हे सगळं या आपल्या वरच्या नेते मंडळींमुळं शक्य झालं. त्यामुळे ते, ते वाचवण्याला आपण आज यशस्वी झाले. खंडाळा कारखान्याचे जवळपास तेरा चौदा हजार शेतकरी आहेत, किसनवीर कारखान्याचे पासष्ट हजार शेतकरी आहेत, म्हणजे दोन्ही कारखान्याचे मिळून ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या मालकीचे हे दोन्ही कारखाने वाचवायला आज आपण यशस्वी झाले. हे झाले विकास कामांचे विषय. अनेक विकास कामं आबांची तुम्हाला सांगता येतील. आमच्या महाबळेश्वर तालुक्यासाठी, क्षेत्र महाबळेश्वरसाठी एकशे पंच्याऐंशी कोटीचा विकास आराखडा आपण आता मंजूर केलेला आहे. संपूर्ण तुम्हाला माहिती आहे, क्षेत्र महाबळेश्वरमध्ये पाच नद्यांचा उगम होतो आणि तो मंदिर आणि सगळा परिसर याचं सुशोभीकरण आणि आधुनिक पद्धतीने त्या सगळ्या याची रचना आपण डेव्हलपमेंट प्लॅन त्याचा तयार केलेला आहे. अतिशय देखणा प्लॅन आपण त्यावेळी तयार केले, आत्ता तयार केलेला आहे त्याचा, आणि त्याला जवळपास एकशे पंच्याहत्तर ते एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये आपण त्याला मंजूर केलेले आहेत. वाईपासून आमच्या सुरूरपासून पो ह्याच्यापर्यंत आपला प्रतापगडच्या पायथ्यापर्यंत जवळपास तीनशे पंच्याहत्तर कोटीचा सिमेंटचा रस्ता आपण मंजूर केलेला आहे. आज आपण पाहिलं की महाबळेश्वर हे या राज्यातलं एक अतिशय चांगलं पर्यटन स्थळ आहे आणि तिथं दिवसेंदिवस तीस ते पस्तीस लाख एका वर्षामध्ये पर्यटक महाबळेश्वरला भेट देत असतात. त्यामुळं येणाऱ्या पर्यटकांची वाहतुकीची समस्या तयार होते आणि त्यांना त्याचा त्रास होतो. त्याचबरोबर स्थानिक लोकांना सुद्धा वाहतुकीच्या समस्येचा त्रास होतो. म्हणून हा रस्ता रुंदीकरण करून आणि संपूर्ण सिमेंटचा रस्ता करण्याचं आपण आता त्यालाही पैसे आपण आणलेले आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आता ते काम इलेक्शन झाल्यानंतर त्या कामाला सुरुवात होईल.
तू पेटणारे काम करत आहेत हे काँग्रेस आणि शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांचा शिवसेना. तुम्ही बघत आहे राष्ट्र राजकारण. राहुल गांधी सांगतो आम्हाला आरक्षण बंद करायची आहे. कर्नाटकमध्ये भ्रष्टाचार सरकार, बहुसंख्याकांचा हितचं बळी पाडणारं काँग्रेस सरकार. अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये महायुती आघाडीचं सरकार तुम्ही बघितले. दिन दहाडे साधू संतांचा हत्या व्हावं. पाच वर्ष देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलेले मोठे प्रकल्प, केंद्र सरकारचे मोठा प्रकल्प थांबवायचे काम केले. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण विकास रुकून गेली. महाराष्ट्राची अस्थिरता वाढत गेली. त्याकरता शिवसेनेचा शिंदे गट मोदी साहेबला मजबूत करावं, मोदी साहेबांचं केंद्र सरकारचं सर्व योजना महाराष्ट्रामध्ये आणि मोठे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये विकास व्हावं, म्हणून शिवसेनाला तोडून सनी भारतीय जनता पार्टीचं सरकार विकासाचं काम परत पटरीवर आणायचं आणि गती द्यायचं काम मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केले. देवेंद्र फडणवीस साहेब त्याला साथ दिले. हे दोघांचा जोडी बघून अजितदादा पवार पण विचार केले, आता राष्ट्रवादी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये काय ह्याचं खरं नाही आहे. आणि पवार साहेबांचा यांनी शरद पवार साहेबांचा त्यांनी आता ह्या महाराष्ट्राला चालू शकत नाहीये, त्याकरता त्यांनी पण मोठ्या प्रमाणात आमदारला घेऊन भारतीय जनता पार्टी आणि युतीमध्ये आले. आज भारतीय जनता पार्टी वेगळा नाहीये ह्या इलेक्शनमध्ये, शिवसेना शिंदे गट वेगळा नाहीये, राष्ट्रवादी अजितदादांचं वेगळं नाहीये. आम्ही तिघ एकत्रित येऊन महायुती एक ताकद होऊन जसं महाआघाडीला त्याला पार पाडण्याकरता परत ह्या राज्यात अस्थिरता आणि विकास थांबवायचं काम न होणे द्यायची हे संकल्प महायुतीने तुमचा बळवर घेतलेली आहे, तुमचा बळवर घेतली आहे, तुमचा संकल्पना घेतलेली आहे. ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरेजींचा पोटात जन्म घेतलेले उद्धव ठाकरे सोनिया गांधी जा, जवळ जाऊन झोकून सलाम करतो, हिंदुत्व विसरतो, आपल्या मित्र पक्ष राष्ट्रवादी पार्टी त्यांचं चिन्ह घड्याळ, माननीय मकरंद पाटील ह्या इलेक्शन त्यांचं चौथा इलेक्शन आहे. मागच्या वेळेस कमीत कमी एक लाख चाळीस हजार मत घेऊन अठ्ठेचाळीस हजार मत अंतरानं सर्व वाई विधानसभा क्षेत्राला महाजनता तुम्ही निवडून दिलेले होते. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होती ह्या वाई विधानसभा क्षेत्रामध्ये विकासाचं काम काही नाही झालं होतं, म्हणून मकरंद पाटील पण शरद पवारांचं राष्ट्रवादी पार्टी सोडून अजित पवार साहेबांसोबत आले.
जेव्हा आपले सोबत आले, ह्या क्षेत्रामध्ये शेकडो करोडांची विकासाचे काम इथं झालेली आहे. आता तुम्हाला सगळं आमचं बहिणीला माहीतच आहे, लाडकी बहन आमचं मुख्यमंत्री आणि आमचं देवेंद्र भाऊ फडणवीस आणि अजित बाबा दादाने योजना दिले, दर महिना पंधराशे रुपये. तर हे महाविकास आघाडी का केलं? काँग्रेसचं प्रदेश अध्यक्ष नाना पटोले सोबत मिळून कोर्टात अर्ज दाखल केलं की हे योजना बंद करावं, हे योजनामुळे सरकारची पैसा लुटू जातो. तर देवेंद्र भाई फडणवीस, एकनाथ शिंदेजी आणि अजित दादा तिघा मिळून कोर्टात बहिणांचा फेवरमध्ये प्रस्ताव मांडलं आणि विश्वास दिलं. तर आज ते प्रोग्राम कार्यक्रम चालू आहे आणि प्रति महिन्याच्या खात्यामध्ये येतो. तर तेवढंच नाहीये, तेवीस तारखेच्या नंतर महायुतीचं सरकार परत महाराष्ट्रामध्ये येणार आहे. तर पंधराशेला वाढवून सव एकवीसशे रुपये करणार, महायुतीचं सरकार होणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्याकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सगळं सगळं आता सगळं माहितीच आहे आपल्याला. चहाचा स्वाद घ्यायचा असेल, भारतीय जनता पार्टी सोबत असलेला संबंध तोडतो, फक्त आणि फक्त स्वार्थाची सत्तासाठी तोडतो. आणि ज्या पार्टी सोबत वैचारिक मतभेद आहेत, शरद पवार साहेबांच्या पार्टीसोबत, राहुल गांधी सोनिया गांधीच्या पार्टीसोबत, तर एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी दहा वर्ष नरेंद्रभाई मोदीजींचा देश चालवणाऱ्याचा पद्धत बघून भारताचा प्रतिमा विश्वभरमध्ये उत्तुंग शिखरला नेण्याचं काम केलं बघून मोदी साहेबांच्या सरकारची सर्व सबके साथ सबका विकास ह्या देशाची एकशे चाळीस करोड जनताला एक दृष्टीतून बघून देश विकास व्हावं, सर्व जनताची सर्व जन हिताय सर्व जन सुखाय ह्या मंत्रातून विकास करण्यासाठी जे बळ देण्याकरता आपल्यासोबत आलेले आहेत. आणि हे तिघ मिळून, तिन्ही पार्टी मिळून महायुती याने जनताची समर्थन असलेली महायुती, जनताच्या आशाला पूर परव पुरवण करणारे महायुती, जनताला सुख देणारे महायुती, महाराष्ट्राच्या जनताला सुरक्षित देणारे महायुती, महाराष्ट्र जनताले बऱ्याच योजनेचा लाभ पोहोचवणारे महायुती.
अतिपर्जन्यमानामुळं जे रस्त्याचं नुकसान होतं तेही नुकसान सातत्याने होणारं नुकसान इथून पुढं होणार नाही याची दक्षता आपण घेतलेली आहे. अशा पद्धतीची अनेक कामं तुम्हाला सांगता येतील. महाबळेश्वर नुसतं शहर असेल तर शहरामध्ये महाबळेश्वर शहराचा सगळा विकास आराखडा शंभर कोटीचा आपण केलेला आहे. त्याचबरोबर खाली तापोळ्याला आपण पूर्वी गेल्या पंचवार्षिकमध्ये आमचं कांदाट खोरं जे आहे त्या कांदाट खोऱ्याला जाण्यासाठी लॉन्चमधून जावं लागायचं, म्हणजे तिथं जायला कनेक्टिव्हिटी नव्हती. जर का रस्त्याने जायचं म्हटलं तर खाली खेडला उतरायला लागत होतं पलीकडे कोकणामध्ये, आणि खेड मार्गे असं जाऊन एकशे पंचवीस तीस किलोमीटरचा असा चक्कर मारून त्या कांदाट खोऱ्यात आपल्याला जावं लागत होतं. पण आता त्या कांदाट खोऱ्याला जोडणारा गेल्या पंचवार्षिकमध्ये आबांनी एक अठ्ठावीस कोटीचा पूल केला. त्यामुळं गेल्या साठ वर्षाचा जो त्या विभागाचा संपर्काचा प्रश्न होता तो निकालात निघाला. आणि आत्ता मुख्यमंत्री साहेब आणि अजितदादांनी.